ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईत दिवसेंदिवस आग लागण्याचे प्रकार वाढू लागलेले आहेत. नवी मुंबईतील पावणे MIDCमधील गामी इंडस्ट्रियलच्या पाठीमागे असलेल्या दोन कंपन्यांना आज भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या आहेत. यावेळी एका कंपनीत आग लागली असताना त्यानंतर एक ड्रम उडाल्याने तो दुसऱ्या कंपनीत पडल्याने दुसऱ्या कंपनीला देखील आग लागली असल्याचे बोलले जात आहे. या आगीची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.